खुर्च्या अन स्टूलने हाणामारी, जखमी असतानाही दादागिरी, नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात सुरक्षेचे तीन तेरा. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातील परिचारिकांची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचे अनुभव येथे समोर आला आहे. रुग्णालयाच्या इमर्जन्सी वार्डात रुग्णामध्ये जोरदार हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर रुग्णालय प्रशासनात खळबळ उडाली असून रुग्णालयातील परिचारिका संघटना आक्रमक झाली असून काम बंदचा इशारा दिला आहे. Nashik जिल्हा रुग्णालय नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत राहिले आहे. मागील महिन्यातच नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातून बाळाची अदलाबदल झाल्याच्या घटनेनंतर बाळ चोरीला गेल्याची घटना घडली होती. यानंतर रुग्णालयात उपचार घेणाऱ्या मुलीच्या आईने परिसरातच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली होती. यानंतर थेट वार्डात रुग्णांमध्ये मारामारी झाल्याची घटना घडली आहे. नाशिकमध्ये दोन गटांमध्ये वाद होऊन त्यांच्यात हाणामारी झाली होती. यात काही जण जखमी झाले होते. हाणामारीत जखमींना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. दरम्यान या जखमींमध्ये पुन्हा जिल्हा रुग्णालयातील इमर्जन्सी वार्डमध्ये हाणामारी सुरू झाली. यात रुग्णालयातील खुर्च्या व स्टूल एकमेकांना मारून फेकल्या होत्या. यामुळे रुग्णालयात प्रचंड गोंधळ उडाला होता, तर अन्य रुग्ण देखील भयभीत झाले होते. जखमी रुग्णांमध्ये दाखल रुग्णांमध्ये मारामारी सुरू असताना येथील डॉक्टर, महिला कर्मचारी व परिचारिका घाबरल्या होत्या. अर्थात रुग्णालयातील महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न यामुळे समोर आला आहे. या घटनेनंतर जिल्हा रुग्णालयातील परिचारिका संघटना आक्रमक झाल्या आहेत. जिल्हा रुग्णालयात घडलेल्या घटनेनंतर आज काळ्या फीत लावून निषेध नोंदविला आहे. तसेच दोन दिवसात रुग्णालयात सुरक्षा रक्षक आणि पोलीस तैनात केले नाही तर काम बंद करण्याचा इशारा दिला आहे.